आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. केंद्र सरकारने एकीकृत पेन्शन योजनेला अर्थात UPSला मंजुरी दिल्यानंतर आता कर्मचाऱ्यांची पेन्शन किती राहील या संदर्भात चर्चा सुरू आहे. या अनुषंगाने दैनिक लोकमतमध्ये आलेली एक महत्त्वाची बातमी आपण जाणून घेऊया. दैनिक लोकमतच्या सौजन्याने ही बातमी असून बातमीचं शीर्षक आहे, पगाराच्या 50% पेन्शन, 10 वर्ष सेवा दिलेल्यांना किमान 10,000 रुपये पेन्शन मिळणार. एकीकृत पेन्शन योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी, 23 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार फायदा. नवी दिल्लीहून ही बातमी आहे लोकमत न्यूज नेटवर्कची. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन एकीकृत पेन्शन योजनेस UPS मंजुरी दिली. कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यासह शेवटच्या 12 महिन्यातील मूळ वेतनाच्या 50% पेन्शन देण्याची हमी या योजनेत आहे. शनिवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या योजनेला मंजुरी देण्यात आली. केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी निर्णयासंदर्भात माहिती दिली. एकीकृत पेन्शन योजना 1 एप्रिल 2004 नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी असून ती 1 एप्रिल 2025 पासून लागू होईल. 31 मार्च 2025 पर्यंत निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना योजनेचा फरकासह लाभ मिळेल. नवीन UPS pension योजना आणताना केंद्र सरकारने आधीची NPS ही योजना बंद केलेली नाही. दोनपैकी एकीची निवड करण्याचे स्वातंत्र्य सरकारी कर्मचाऱ्याला असेल. सरकारी कर्मचाऱ्यांची पेन्शन योजनेच्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. फॅमिली पेन्शनची ही तरतूद असेल. सूत्रांनी सांगितले की नव्या UPS pension योजनेत फॅमिली पेन्शनचीही तरतूद आहे. कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्यांच्या अवलंबित्वास शेवटच्या पेन्शनच्या 60% पेन्शन मिळेल. 6,250 कोटींचा खर्च. सध्या लागू असलेल्या राष्ट्रीय पेन्शन योजनेबद्दल अर्थात NPS कर्मचाऱ्यात असंतोष होता. NPS योजना 1 एप्रिल 2004 नंतर सरकारी सेवेत आलेल्या कर्मचाऱ्यांना लागू आहे. NPSमध्ये 50% पेन्शनची हमी नाही. या योजनेत कर्मचाऱ्यांकडून NPS प्रमाणेच 10% योगदान घेण्यात येईल. तसेच सरकारी चे योगदान 14 टक्क्यावरून 18.5% करण्यात येईल. यामुळे सरकारवर 6,250 कोटी रुपयांचा खर्च वाढणार असून हा खर्च दरवर्षी वाढत राहणार आहे. 23 लाख केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल.
25 वर्ष सेवा बजावलेल्या कर्मचाऱ्यांना UPS pension योजनेचा पूर्ण लाभ मिळेल. शेवटच्या 12 महिन्यात मिळालेल्या मूळ वेतनाच्या सरासरीच्या 50% मासिक पेन्शन मिळेल. 10 वर्ष सेवा झाली असल्यास त्या प्रमाणात पेन्शन मिळेल. 10,000 रुपयापर्यंत किमान पेन्शन या कर्मचाऱ्यांना मिळेल. कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा, पंतप्रधान मोदी. योजनेमुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान राखला जाणार असून त्यांना आर्थिक सुरक्षा मिळणार आहे. या कर्मचाऱ्यांचे कल्याण व सुरक्षित भविष्य यासाठी पावले उचलण्याचे केंद्र सरकारने ठरवले होते. त्याच्याशी सुसंगत असा हा निर्णय आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी म्हटले. विज्ञानधारा योजनेला मंजुरी. विज्ञान व तंत्रज्ञान मंत्रालयाच्या तीन योजना विज्ञानधारा या एकाच योजनेत एकत्रित करण्याचा व त्या यापुढे सुरू ठेवण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला. जैव उत्पादनाला चालना देण्यासाठी बायो ई 3 या धोरणाला मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. त्यातून अर्थव्यवस्था, पर्यावरण, रोजगार यासाठी फायदेशीर जैवतंत्रज्ञान विकसित करण्याचे उद्दिष्ट आहे. दैनिक लोकमतच्या मुंबई आवृत्तीमध्ये पान क्रमांक 3वर 25 ऑगस्ट 2024ची ही एक महत्त्वाची बातमी, जी आपण दैनिक लोकमतच्या सौजन्याने जाणून घेतली. प्रस्तुत बातमी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.